मी डॉक्टर बाबासाहेबांचा अनुयायी, लोकप्रतिनिधी म्हणून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले काम करणार, जनतेने संधी द्यावी, भीमवंदना यात्रेत संदीप शेळके यांचे प्रतिपादन. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पातुर्डा ते गारडगाव भीमवंदना यात्रा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शोषित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचे काम केले. माणसाने जगण्यासाठी खावं आणि समाजासाठी काम करावं असं बाबासाहेब म्हणायचे. बाबासाहेब आयुष्यभर विचारांशी बांधित राहिले. राजकीय नेता कसा असावा याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. समाजाला पुढे घेऊन जातो तो नेता. डॉक्टर बाबासाहेब समाजाला पुढे घेऊन जाणारे नेते होते. माझ्यावर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा मोठा प्रभाव आहे. मी डॉक्टर बाबासाहेबांचा अनुयायी आहे. त्यामुळे जनतेने लोकसभेची संधी दिली तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या पद्धतीने काम करेल, असे प्रतिपादन वन बुलढाणा मिशनचे संकल्पक तथा अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी केले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी पातुर्डा ते खामगाव तालुक्यातील गारडगाव अशी भीमवंदना यात्रा वन बुलढाणा मिशनच्या वतीने काढण्यात आली. यावेळी यात्रेच्या सुरुवातीला संदीप शेळके बोलत होते. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक तथा बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्या संकल्पनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त भीमवंदना यात्रा काढण्यात आली. सकाळी आठ वाजता डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पातुर्डा गावातून यात्रेची सुरुवात झाली. त्यानंतर शेगाव शहर, खामगाव शहर या मार्गातून रात्री उशिरा गारडगाव येथे दाखल होणार आहे. या यात्रेचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत होत आहे. भीमसैनिकांचा उत्साह पाहायला मिळत आहे.
वन बुलढाणा मिशन ही चळवळ सुरू करायला एक वर्ष झालं. मला अभिमान आहे की चौदा एप्रिललाच मी मागच्या वर्षी सुलतानपूर लोणार इथल्या बौद्ध वीरांमध्ये जाऊन बाबासाहेबांच्या चरणी लीन होऊन ही चळवळ चालू केली होती आणि गावोगावी प्रचंड प्रतिसाद आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी, शेतमजूर, निराधार, भूमिहीन, अपंग या घटकासाठी काम करणं, तरुणांसाठी प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C, माता भगिनींसाठी चांगल्या आरोग्य सुविधा, बचत गटाच्या माध्यमातून काम, शिक्षण संस्था, लोणारला जैवविविधता प्रकल्प, रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर, सीडम असे विविध संकल्पना आम्ही मांडलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे ही महत्त्वाची भूमिका यामध्ये आहे. आणि या वेगवेगळ्या भूमिका मांडत असताना एक तरुण ही चळवळ घेऊन जातो आहे, विचारानं घेऊन जातो आहे, छत्रपतींच्या बाबासाहेबांच्या विचारानं घेऊन जातो आहे. त्यामुळे जनतेचा मला प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे.
सर, आज सत्त्याण्णव उमेदवार आहेत, नेमकं त्यांना स्पर्धा देण्यासाठी तुमचं नियोजन पुढे कसं राहील?
नाही, मी आधी सांगितलं की मी सत्तर संवाद मेळावे घेतलो, सातशेच्या वर गावांमध्ये मी गेलो, पाचशे गावांमध्ये परिवर्तन रथयात्रा घेऊन गेलो, दोन हजार पैकी सोळाशे बूथवर माझे बूथ एजंट, बूथ कमिटी आहेत. म्हणजे पक्ष जेवढ्या ताकदीनं काम करतात तेवढ्या ताकदीनं काम मी गेल्या वर्षभरामध्ये केलं. आणि तुम्ही म्हटलं की स्पर्धा, तर या शिवसेनेचं, शिंदे सेनेच्या उमेदवाराचं काम करायला आर एस एस बीजेपीच तयार नाही. ते एकमेकाचे आजी माजी आमदार एकमेकाचे बाप काढतात, एकमेकाची अवकात काढतात. आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आहे, तर जे उबाठा गटाचे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे लोक अजून बाहेर पडलेले नाहीयेत. त्याच्यामुळे ते फार राष्ट्रीय आणि राजकीय राज्य दर्जाचे पक्ष जरी असले तरी फार मोठं आव्हान आहे असं मला वाटत नाही. माझ्याजवळ पक्ष नाही, बॅनर नाही, धनशक्ती नाही, पण जनतेचा जन्म जिल्ह्यातल्या माझ्या सोबत सोबत आहे, त्याच्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
शेतकऱ्यांचा कल नेमका काय?
जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. शेतकरी शेतमजुरांचे आहेत, मालाच्या भावाचे आहेत. कोणी किती आंदोलनं करत असले, काही समस्या घेऊन जात असले तरी मी सुद्धा शेतमालाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी पदयात्रा काढली होती, विविध मोर्चे काढले की शेडनेटचा समावेश एन डी आर एफ मध्ये समावेश झाला पाहिजे. त्याच्यामुळे शेतकरी असेल, शेतमजूर असेल, युवक असेल, सगळे घटक माझ्यासोबत आहेत.